गर्दी बघा केवढी आहे, लाईन आहे अशी अशी वरून. Birthday to you, happy birthday to you. बिडाचं घेतलंय आम्ही. आणि हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि हा ब्लॉग दुपारनंतर आम्ही कंटिन्यू केला आहे. संध्याकाळचे 6:30 होऊन गेले ना. आणि आता आम्ही चाललो आहे महालक्ष्मी मंदिराकडं. साहेबांनी पण आमच्या पूजा बिजा आवरली आणि आलेले आहेत.
तुम्ही घाला जाऊ दुसरे कपडे.
शर्ट घाला दुसरं ना. आणि आम्ही की नाही असं अचानक ठरवलं की आज सोमूचा बड्डे आहे, तर बड्डेच्या निमित्तानं जायचं मंदिरामध्ये, महालक्ष्मी मंदिराला. एवढ्या लांबून लांबून लोकं येतात आणि आम्ही इथं आहे, तर मग जाऊया. आणि मंडळी कुणी कमेंट करू नका बरं का, साडी घातलेली नाही मी, कारण मी ब्लाऊज आणायचं विसरले, साडी इथं आहे पण. आणि चला जाऊया महालक्ष्मी मंदिराला आणि देवीचं दर्शन घेऊया. आणि ही आहे माझी रांगोळी. सोहम लॉक लावत आहेत. साहेबांनी आमच्या चेंज केलं सोहमच्या सांगण्यावरून. येईल ना चालायला बाळा? हां, मी इकडे चाललो आलो आहोत रिक्षा पकडायला. हेच जाणार आहेत का? सोमूला तिकडे बसू दे ना.
महालक्ष्मी मंदिर.
20ची नोट द्या की देतो आहे का?
भवानी मंडपात जायला इथून जायला लागतं.
यांना घेऊन तू ये, तोपर्यंत मी जरा फास्ट जातो. यांना घेऊन ये. आइए, इनके साथ आइए, थोडा मी फास्ट जातो.
सायकल आणि आहे शोची. हे सगळे लाकडे आहेत हो, लाकडाचे स्पॅच्युले पण आहेत बघा. कसे आहेत हो हे उलतान वगैरे?
50 आहे, 60 आहे, 70 आहे.
छान आहेत ना? छोटे छोटे चपला पण आहेत बारके बारके पोरांचे. घ्यायचं उलतान. आणि हे आहे भवानी मंडप.
ऑनलाईन.
आई भवानीचं दर्शन घेऊया आधी. नाही, आधी भवानी मंडप, भवानी यायचं घ्यायचं दर्शन रे, आणि मग महालक्ष्मीचं. इकडे चप्पल काढा, हे इकडे चप्पल काढायचंय. हा पूर्ण आहे भवानी मंडप. हा आहे इथला रेडा.
बरं मग. घ्या प्रसाद घ्या. अक्षता पण म्हटलं राव ठेवा मान औक्षण करूया सोमला. अक्षत तरी ठेवा पुढीत. कोल्हापूरच्या गादीला तारा राणी होती ना, कोल्हापूरच्या गादीला तारा राणी होत्या आणि सातारच्या गादीला शाहू महाराज होते. म्हणजे हे वाले शाहू महाराज नाही, संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज ते सातारच्या गादीला, थोरली गादी. आणि ही शाहू महाराज ही तारा राणींची कोल्हापूरची गादी. चला आता वेळ झालाय, आपण जाऊया महालक्ष्मी टेम्पल. इकडून जाऊ, छान आहे असं प्रशस्त बसायला.
हे मंदिरच मोठं आहे रे. ठीक आहे, तुझ्या हातात घे.
नवरदेव पण येत आहेत देवीच्या दर्शनाला. नवरा नवरी आहेत वाटतं दोघं पण जोडी ना. आम्ही बसलो इथं जरा वेळ, शांत वाटतं एकदम थंडगार ना, आणि उन्हाळ्यात एकदम गार वाटते असेल. डायरेक्ट नवरा नवरी इकडे दर्शन घ्यायला आल्यात. <laughs> दरवाजे कसे भारी आहेत, हे जुनेच असतील दरवाजे हो. नवरात्रीमध्ये दररोज बळी देतात इथं ना. आमच्या सोहमला खरं वाटत नाही ना, तो म्हणतोय नसेल असं काही. बघ त्या काकी सांगत होत्या की नवरात्रीमध्ये दररोज बळी असतोय. ते बघ तिथं तिथं त्या चालल्यात ना बायका तिथं मधोमध. तुझं काय मत आहे याच्यावर?
ते देण्यावर बंदी आणायला पाहिजे असं माझं मत आहे.
आता बंदी आणणार कोण?
कारण देवाच्या नावावरती जर तुम्ही एखाद्या.
जनावराला मारताय तर चुकीचंच आहे ते.
जीवाची हत्या झाली ना ती.
नाही पण देतातच तो बळी नवरात्रीमध्ये.
देवी तर म्हणणार नाही की मारा.
लोकांनी बंद केलं.
त्याच्या पाठीमागचं शास्त्रीय कारण काय आहे ते आपल्याला माहीत नाही.
शास्त्रीय कारण नाहीच आहे. शास्त्रांमध्ये मारायचं हा प्रथा नाहीच आहे.
हे बघ, शास्त्रामध्ये याच्यासाठी अल्टरनेट काय हे केलं माहिती आहे, जो नारळ असतोय त्याला बळी देतात.
बळीचा प्रकार ना
नारळ का फोडतो आपण?
ते ठीक आहे रे, पण इथं प्रथाच आहे ती मी पहिल्यापासून.
शेल.
चला. तर मंदिरच्या बाहेर हे सगळे लाटणे, परतणे, उलथाणे, पोळपाट. साहेबांनी आमच्या इथूनच नेलं होतं पोळपाट ना. हो, इथूनच नेलेलं ना आमच्या घरी आहे ते,
क्या केलं
पण भवानी मंडपातच नेलेलं ना,
त्यामधून
बिंदू चौकात. चला जाऊया. इथं पण स्टॉल आहेत, आप्पे वगैरे मिळतात. सकाळी सगळे स्टॉल जास्त असतात, आत्ता कमी आहे. अमृततुल्य चहा.
इकडनं भवानी मंडपाचा घेतले फोटो.
हा आलं बाई मंदिर महालक्ष्मी देवीच. आज मंगळवार आहे, त्याच्यामुळं गर्दी पण असू शकते. असं रात्रीच्या वेळेला आम्ही पहिल्यांदाच आलोय मंदिरच्या इकडं. छान वाटते पण ना, किती छान सजवलंय.
फुलं वगैरे
कुठं पण हार घेऊ ना एखादा.
तिथे चप्पल ठेवतो तिथे घ्यावं लागेल. तुला घेणार
कितीला आहे गजरा?
वेणी 30 रुपये.
घ्या हो वहिनी, बघू चांगले आहे का फ्रेश त्या.
फ्रेशच आहे बघा की घ्या. उन्हात तापले.
इंडिया गेले रे. ए पण इंडिया गेले.
उशीर मगाशीच गेले.
इंडियाचा नंबर.
चला बा झालं वेणी देवीची. फक्त
काय
गर्दी जास्त गर्दी दाखवू नको, गर्दी नाही आहे जास्त.
इथून पहिल्यांदा हे बस इथून जायच्या.
नको दाखव गर्दी, अर्धा तास लागेल, एवढी पण लाईन नाही आहे.
गर्दी बघा केवढी आहे, लाईन आहे अशी अशी. वरून कळसाचं दर्शन घ्या, इकडून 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 मग तिकडं आत. हा ऋषी दादी ना, असं वरून हे नवीन बांधले असं, आणि ते उतरून चाललोय मी खाली. पूर्वी हे नव्हतं बांधलेलं, खाली ब्लॉक व्हायचं, लोक तिकडून यायला जायला, म्हणून हे बांधले. थोडं रिस्की आहे लहान म्हाताऱ्या माणसांना उतरायला वगैरे. छोट्या छोट्या पायऱ्या आहेत ना हो, ना समोर छोट्या पायऱ्या आहेत ना लई, म्हाताऱ्या माणसांना थोडं रिस्की वाटते उतरायला. आणि मंगळवार आहे त्यामुळे लाईन आहे. इथं श्री व्यंकटेश्वर म्हणजे आपले तिरुपती बालाजी आहे, त्यांचं आपल्याला दर्शन करता येतं. आणि स्थापत्यकला कशी आहे बघा. आणि हा आहे तर साक्षी गणपती. खूप छान इथलं मंदिराचं वातावरण आहे. आतमध्ये शूट करायला देत नाहीत, पण आम्ही रांगेमध्ये होतो, थोडंसं घेतलेलं आहे मी शूट. आणि इथं दिसत नाही आहे स्क्रीनवरती, पण इथं देवीची पालखी वगैरे आहे बघा. आणि आरती चालू झाली आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा. आणि आजचा हा दिवस खूप छान गेला. बहीण पण आली, देवीचं दर्शन पण झालं. छान झालं ना दर्शन? थोडं गर्दी, एक तास लागला काय आम्हाला? हळदी कुंकू भेटले, एक तास लागला काय सोमू? हा. आणि ही सगळी इथं आता दागिन्यांची देवीच्या ठुशी बिशी घेऊ शकताय तुम्ही इथं. तर मंडळी सर्वांनी दर्शन करा देवीचं. आजचं हे तिचं दर्शन आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हळदी कुंकू करतायत हो, हळदी कुंकू करतायत.
हळदी कुंकू लावायचं.
जय महालक्ष्मी.
ते सोमला पण द्यावं हाय.
हा घेतला की. हा सोम.
नाही घेईल मी, ह्याच्यातला घ्या बस.
आहे ना, प्रसाद घे ना.
हे घे, हे घे रे बाबा.
1 2 3 4. अजून एक आहे ना? 5 आहेत का 7 आहेत?
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय राम. नमस्कार कर का. जय श्रीराम, जय हनुमान.
ते चांगला स्वच्छ आणि धुवून आहे का नाही?
हे घेतलंय, बिडाचं घेतलंय आम्ही. आणि हे काईल वगैरे कितीला आहे?
ही 500 400 ला आहे, ही 600 ला आहे, ही हा बिडाची बिडाची हे सगळे बिडाचे,
बिडाचीच आहे, बिडाचीच आहे काईल पण. आणि हे लोखंडाचं ना,
हे सगळं लोखंडी बिडाची कढई आहे.
बिडाची कढई पण आहे.
होय,
आणि हा हा तवा हा वाला.
हा तो आम्ही बिडाचाच आहे. आंबोळी, डोसा, पुरणपोळ्या, चपात्या.
चला thank you.
Hotel आहे का?
हॉटेल पण आहे,
अरे हॉटेल आहे.
केक पण मिळतात तिथं साईडला तिथे.
आम्ही आलो आहोत बिंदू चौकात, आता चाललोय आम्ही. हा आहे बिंदू चौक आणि आम्हाला घ्यायचं आहे केकचं आणि आई महालक्ष्मीचं दर्शन.
कोल्हापुराचं वध
कोल्हापुराचा बोध आहे वय,
असं वाटायला लागलंय मला तरी. तेच असेल की. होय, महालक्ष्मी मातेनं कुणाचा केलेला? कोल्हापुराचा.
कोल्हापुरातच की देवी याच्यासाठी आली.
तेच की.
ही माधुरी बेकरी आहे, इथं आलोय आम्ही केक घ्यायला सोहमच्या बड्डेचा. बघू कसले कसले केक आहेत. कुकीज, वेगवेगळे व्हरायटी कुकीज आहेत इथं. बिस्किट्स, इकडे फरसाणचं पण आहे. किती वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण आहेत. केकचं इकडे आहे का? बघ कसले कसले सो
कुठे गेलं?
पेस्ट्री पण आहेत बघ.
पाव किलो आहे ना?
कितीला?
खालचे घे ना मग, खालचं छान आहे बघ. कुठला ह्याच्यातले बघ,
व्हॉट्सअप क्रीम असणार आहे.
तुला जो पाहिजे तू घे. हा वाला, हा
1 किलोचा आहे तो.
1 किलो वाटतंय.
हो, 1 किलोचाच आहे तो.
1 किलो 100 ग्रॅम आहे.
किती आहे? 664 रुपये. हा हा सोमना केलाय.
नाव नका टाकू.
फक्त हॅपी बर्थडे लिहा,
नाही, ते हे लावा ना झेंडा.
पण लिहू दे ना हॅपी बर्थडे, पण हॅपी बर्थडे लिहा फक्त.
हा, लिहा आहे ते.
लिहा ना तुम्ही, लिहा. द्या. क्रीम रोल आहे, जिलेबी आहे, पाणीपुरी आहे. चिप्स घ्यायचं आहे? नाही, बटाटे खायचं नाही तुला ना. केक आहेत. मग हे मफिन्स कसे आहेत हो? हे मफिन्स 12 का एक? हा.
चॉकलेट वाला कितीला? हा मफिन कितीला?
9 रुपयाला एक.
9ला एक.
108 रुपये डझन.
व्हेज आहेत ना?
Veg, veg.
नाही ना?
Pure veg.
घेऊया, तीन घेऊया.
तो
वेगवेगळा आहे ना? 2 रुपयाला एक.
9ला घे रे सुमो, घेते पण
नाही.
हातात नाही का काय आता?
येत पण ठेवता येत नाही.
नाही ना. नको हाय आपण समोसा बिमोसा काय नको. आणि हे पण घे की सुमो. घेतला?
एक पिशवी.
हे पिशवी घाल बाबांचा. चला, आता जाऊ घरी. आम्ही आता महालक्ष्मी मंदिर येथून आलो आणि केक तर घेतला, तुम्हाला दाखवलेलाच आहे केक. आणि आता थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करतो आहोत केक कट करून. आमची डालू नाही आहे, फक्त डालूला मिस करते ना सोम. आणि तिचा मेसेज होता सोमसाठी. सरांनी त्यांच्या मोबाईलवरून तिनं मेसेज केलेला की दादाला आपल्या हॅपी बर्थडे. तर आता ओवाळून घेते आधी त्याला. लक्ष्मण हो, वाढदिवसाचे तुला खूप खूप शुभेच्छा. सुखी राहा, निरोगी राहा आणि यशस्वी हो. यशवंत हो. हॅपी बर्थडे बाळा.
Thank you. वाडा फक्त.
सुखी हो, निरोगी राहा. जय श्रीराम, जय श्री हनुमानजी रक्षा करो.
सरस्वती महामाये दिव्य तेज स्वरूपिणी, हंसवाहिनी समायुक्ता विद्यादान करोत मे.
बजरंगबली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soham, happy birthday to you, God bless you.
God bless you dear.
पुढे काय तेवढं असते.
<laughs> लहानपणी आम्ही खूप काय काय म्हणायचो ना रे सुमो. छान आहे पण केक सुमो. हां, हॅपी बर्थडे. आणि आमच्या डॉलूच्या वतीनं हे माझं झालं, ते बाबांचं झालं आणि हे आमच्या डॉलूचं. हॅपी बर्थडे दादू. मस्त आहे ना केक, पण टेस्ट छान आहे. चला एक आपण सेल्फी घेऊ.
हॅलो दादू, हॅपी बर्थडे आणि काळजी घे स्वतःची. Miss you so much, bye.
हे आमच्या डॉलूचं <laughs> रेकॉर्डिंग आहे दादासाठी.